एक वाटी बारीक रवा, त्याच वाटीने एक वाटी ताक, 2 चमचे गव्हाचं पीठ, एक बटाटा, कोथिंबीर, मिरची, मीडियम साईजचा एक कांदा.
एक वाटी रवा, एक वाटी ताक, त्याच वाटीने 2 चमचे गव्हाचं पीठ, एक कोथिंबीर, मिरची, टोमॅटो मीडियम साईजचा एक कांदा.
सगळ्यात पहिला आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नंतर टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचं. आता बटाटा स्वच्छ धुवून साल काढून घ्यायचं. साल काढून झाल्यानंतर किसणीने बारीक किसून घ्यायचं. बटाटा खिसून झालेला आहे.
झालं? बंद करू. एक वाटी रवा,
आता एका पातेल्यात रवा घालायचा, गव्हाचं पीठ घालायचं,
2 चमचे गव्हाचं पीठ, बारीक चिरलेला कांदा,
बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा,
बारीक कट केलेला टोमॅटो,
बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची.
1, 2, 3 मिरच्या बारीक चिरलेल्या,
नंतर यामध्ये किसून घेतलेला बटाटा घालायचा आणि एक वाटी ताक घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं.
किसून घेतलेला बटाटा, एक वाटी
चवीनुसार मीठ घालायचं.
केलंस, चवीनुसार मीठ,
बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर,
अगदी थोडं पाणी घालून पीठ थोडं सैलसर करून घ्यायचं
गरजेनुसार पाणी घालून हलवून मिक्स करून घ्यायचं.
आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर 10 मिनिटं हे भिजवून घेतलेलं पीठ झाकून ठेवायचं.
5 मिनिट झाकून झालं.
10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता पीठ थोडं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं म्हणजे गरजेनुसार पाणी घालून पीठ थोडं सैलसर करून घ्यायचं.
अशा पद्धतीने पीठ ठेवायचं.
अशा पद्धतीने याचं पीठ तयार झालं पाहिजे. आता हे पीठ उत्तप्पा करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवून त्यावर पळीने थोडं थोडं पीठ घालून उत्तप्पा थोडा जाडसरच करायचा, जास्त पातळ करायचा नाही. वरून चमच्याने तेल सोडून उत्तप्पा पलटी करून घ्यायचा. उलथन्याने थोडं दाबून उत्तप्पा दोन्ही बाजूनी हलकासा लालसर रंगावर भाजून घ्यायचा.
दोन्ही बाजूनी छान भाजून झाल्यानंतर उत्तप्पा काढून घ्यायचा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. अशाच पद्धतीने सर्व उत्तप्पे करून घ्यायचे आणि ओल्या नारळाच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता, मस्त टेस्टी आणि कमी साहित्यात झटपट असा उत्तप्पा तयार झाला आहे. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उत्तप्पा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.